नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. दाजी आज घरीच आहे, काम नाही दाजीला, काय नाही काय नाही काय. आलतं बरं का काम दोन दिवसाचं, मरू दे तिकडे म्हणलं, कुठं दोन दिवसाच्या कामासाठी जायचं. हां, आता कसं आहे बाबा ना बहीण, बायको काम करते, म्हणजे शिलाई मशीनचं काम करते ना, रोजंदारी चांगली पडते, सोशल मीडियावर बी काम करते. आणि म्हणलं मग चला जाऊ द्या, कुठं म्हणलं आता इकडं तिकडं काम नाही धंदा नाही, दोन दिवस दोन दिवस काम लागतंय आणि चार दिवस घरी, मरू दे तिकडं म्हणलं, काय काम करायचंय म्हणलं तिकडे. हा, जर आठ दिवस काम लागलं तर हाय बुवा, मग जा जातो दाजी. आता मागं एक दिवस कामाला गेलो, तुम्हाला चांगलं माहिती आहे. आणि त्या आता जवळजवळ चार पाच दिवस झालं घरीच आहे दाजी, कामच नाही ना. काय जाऊ दे मरत तिकडे, वैतागून वैतागून कवर मी तसलं टेन्शन घ्यायचं सोडून दिलेलं. हा, करती हँडल परपंच सगळा करू द्या, आहे का नाही. दाजी आपलं आरामशीर इकडं तिकडं, नसलं काम तर गावात इकडं तिकडं चक्कर मारायची, असलं नसलं नाही ब फिरूशी वाटलं तर घरी येऊन बसायचं. ही दाजीने निर्णय घेतलाय. पण लय जर भावानं बहिण कसं आहे, भांडण जर लय वाढलं तर मग काय दाजी सेपरेट राहणार. तुम्हाला माहिती आहे मागच्यासारखा दाजी सेपरेट राहणार. वार सुटलंय राहू मरणाचं, वार म्हणजे बोलायचं नाही वार. ठीक आहे मी भावानं बहिण काय म्हणलं तर चला काहीतरी घरी. काल दिवसभर दाजीचं काम चाललं होतं, दाजी काय दिवसभर बसला नव्हता, सकाळी एक व्हिडिओ टाकला आणि परत मला काय म्हणजे व्हिडिओ टाकता नाही आला दिवसभर कामात असल्यामुळं. बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे दाजी तुम्ही काम नाही करीत, दिवसभर घरी बसून खाता, आई बायको जीवा बसून खाता. तर कसं आहे आता दाजीचं काम नाही दिसत कधी, जरी कामाला बाहेर कामाला गेलो तर काम असतं, घरी असतं तर काही ना काही करीत असतो मी. तर तुम्हाला मी काल काय दिवसभर केलं मी हे तर दाखवणार आहे, काय दिवसभर केलं दाजीने हे तुम्हाला दाखवणार आहे. हां, आता काय भाऊ बहीण म्हणतात दाजी आता हा काल मी बऱ्याच भाऊ बहिणींना म्हणजे जे लोक वाईट वाईट कमेंट करतात ना त्यांना रिप्लाय दिलता. तर एका ताईने का कोणी दादांनी म्हणजे कमेंट टाकलेली आहे की बाबा हा माणूस किती काम करतोय, तुम्ही ना करत त्याला बोलताय. तर एका जणाने त्याला तर रिप्लाय दिलाय, तुम्ही इथून मागचे व्हिडिओ बघा. आता इथून मागचे व्हिडिओ बघायला आता आपलं सोशल मीडियावर जर भांडण असलं तर भांडण असतंय, नाही तर आपलं दाजीचं घरी असलं तरी घरीच व्हिडिओ असतात, कामाला गेलं तर कामा कामाला गेले व्हिडिओ असतात, पण शक्यतो कामाला गेलं तर दाजीचा व्हिडिओ नसतात, म्हणजे टायमिंग भेटत नाही हो. आता काल कसं दाजी कामात होता, टायमिंग भेटला नाही आपल्याला व्हिडिओ काढायला, पण आज भेटला टायमिंग. चला म्हणलं कसं आहे आता मस्त काय आहे का मला जाऊशी वाटतंय, सगळं काय होतंय असं काय नाही भावानं बहिणीनो. पण काय आहे, सध्याच्याला ही कसं आहे, पाच सहा दिवस झालं ही जी जिम जिम चा लागू राहिलेली आहे, चालू झालेली आहे, चौकडच पाऊस चाललेला आहे, त्याच्यामुळं कामाचं सगळं खोळंबा झालेलं आहे. जिकडं तिकडं बघावा कामं राहिली नाही, काय नाही काय नाही काहीच नाही. आलं तर दोन दिवसाचं काम पण काय दाजी गेलेलं नाही. काय दोन दिवस जायचं कामाला, अंग फिंग दुखायचं, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे नकोच. काय बायको वरडणार याच्यावर काय होणार आहे का? पण तुम्हाला वाटतंय का भावानं बहिणीनो दाजी बिगर कामाचा घरी बसन म्हणून, असा बायकोच्या जेव्हा बसन असं वाटतंय का तुम्हाला? काय तुम्हाला जरी नाही म्हणलं मी तरी तुम्हाला काय तुम्हाला वाटणारच आहे की दाजी बिगर कामाचा घरी बसतो. काय भावा बहिणीला हाय अनुभव दाजीचा की दाजी किती कष्ट करतो काय करतो, त्यांना काय म्हणजे सांगायची गरज नाही. पण कसं आहे भावानं बहिणीनो, आता भरपूर दिवस झाला पाऊस चालू आहे, मी बी काही ना कारण घरी बसत नाही, कामाला तर जातोच असं काय नाही. पण तुम्हाला आता मी लांबूनच दाखवतो मी काय काम करत होतो तिथं जाऊन दाखवणारच आहे. आता माझं वेगळंच नियोजन आहे. काय बाबा वारं सुटले काही बोलून दे हा भाऊ बहीण म्हणतात दाजी लईच वारं सुटले, आवाज येईना मा तुमचा, तर काय करणार वारं सुटल्यावर काय आवाज आला आता. तर मी तुम्हाला लांबून दाखवतो काय दिवसभर काय झालं माहिती आहे का, काल दिवसभर शेडचं काम चालू होतं आपलं, जे राहिलेलं काम होतं ना ते शेडचं काम चालू होतं. आता मग त्यांना काय भाऊ बहीण म्हणतात दाजी शेडचं तर काम झालेलं आहे, पीसीबी झाले झाले सगळं झालं झालंय, पण आता मेन काम राहिलं होतं ना. आता काय झालं भावानं बहीण, ते मागं आपण हिरवं शेडनं आणलं होतं, पाच किती चार किलो आणलं होतं. तर त्या मा मालकाने काय केलं माहिती का, दुकानदाराने पाच फुटच दे, पाच फुट पा पाच फुटातच हिरवं शेडणं दिलं बाबा. आता इथं अंतर सहा फुट राहिलं. मग ती त्याला मी त्या दिवशी गेल्यानंतर म्हणलं राव तुम्ही फसवलं शेठ, काय आहे तुम्ही पाच फुटच दिलं. नाही नाही म्हणले ती लांबतं हिरवं शेड असं लांबतं बरोबर सहा फूट भरणार ती. अहो लांबून सहा फूट भरत असतं का कुठं? हा भरलं तरी म्हणलं ते ताणाव किती लागेल, फाटलं फिटलं मग ताणावायच्या टायमिंगला म्हणजे तुम्हाला आम्ही सहा फूट मागितलंय, सहा फूटच द्यायचं ना म्हणलं ती. हां अहो म्हणला ती तुम्हाला बरोबर येणार आहे मापा तो आता काय जाऊन द्या. पण शेवट त्यांनी भावानं बहिणी मी काल अख्खं हिरवं शेड निर्माता दिवस न दिवस गेला. आणि ते गुतवायचं एवढं सोपं नाही, आतून कागद टाकलेला आहे मागच्या साईडला, पुढच्या साईडने नाही कागद टाकला का तर कागद नव्हता शिल्लक आपल्याकडे, म्हणून मागच्या साईडला कसं आहे वस्ताड येते चौकून, त्याच्यामुळं काय मागच्या साईडने मी कागद हातरून त्याच्यावर परत हिरवं शेडनं बांधलं, चौकून बांधलंय.
तर मी तुम्हाला ती आता काय झालंय खालच्या साईडने काय झालं, एक फूट कमी पडलं ना, ते बी कमी पडलं म्हणजे त्यांनी कमी दिलं म्हणून कमी पडलंय, एक फूट कमी पडलंय. आता बघू आता ते नियोजन काय केलंय माहिती आहे का, आता सध्याच्याला सगळं पियाक बांधून टाकलंय मी, पण जे वेळेस म्हणलं कागद आणता येईना आपला पांथारीचा कागद नसतो का पांढरा, म्हणजे असं सफरावर टाकते तो कागद, आतमधून पुढच्या साईडने राहिलाय बांधायचा, इकून तिकून दोन्ही साईडने, मागच्या साईडने जर टाकलाय त्यावेळेस परत एकदा आपण म्हणलं सोडून परत बांधता येईल, आहे का नाही. सध्याच्याला तर म्हणलं चालतं केलंय. आता काय आपल्याला भावानं बनवू तिथं काय म्हणजे जी वस्तू काय समजा पिठाची गिरण म्हणा, मिरची कांडप म्हणा, हे आणायचं म्हणलं सध्याच्याला तरी आपलं काय अडचण नाही, त्या हिशोबाने दाजीने सगळं तयारी केली. पण कसं आहे भावानं बहिण, आता हे आपलं सारखंच भांडण चालू राहतंय, त्याच्यामुळं परत म मनात विचार येतो की बाबा कसं आहे म्हणलं हे जर नाही मेटामेटी झाली चा तर म्हणलं आपलं दाजी सेपरेट राहावं म्हणलं, मग सेपरेट राहावं तर दाजीनेच आता निम्मा अर्धा खर्च केला आहे याला. तुम्हाला समोर काय म्हणून दाखवतो. तर बघा भावानं बहिणो, खालच्या साईडनी एक फूट राहिले, वरून हिरवं शेडनर बांधलंय मी. तर कसं आहे भावानं बहिणो, जर जास्त जर भांडण झालं तर आपलं ह्याच्यात राहायचं, आपलं पिशीची पिशी केली, हिरवं शेडनर बांधलंय, आपल्याला राहायला काय त्याच्यात अडचण नाही. हा लय जर भांडण राहिलं तर आपलं सेपरेट राहायचं, असं डोक्यात चाललंय माझ्या. आपलं काय दोन दिवस काम लागू नाही तर चार दिवस काम लागू, अगं आठ दिवस घरी बसणं आहे ना, आपल्याला कोणी काय बोलणार आहे का? अजिबात नाही, कोणी काय बोलू शकत नाही. कुठं पिर पिर रोजच ऐकत घे ऐकून घ्यायची. हां जाऊन द्या मरू द्या भावानं बहिण, कसं आहे हे काय दिसतंय का तुम्हाला लांबून? एका पाणी सकट तुम्हाला सांगतो जवळजवळ महिना दोन दोन महिने झालं तर डरम म्हणजे धुतलेली, चकाचक चांगले घासून घुसून चकाचक डरम सगळं पाणी फिनी भरून ठेवलंय. लाय कसं आहे, लाईट जरी गेली तरी आपल्याला त्यातलं पाणी वापरता येईल. चकाचक पाणी भरून ठेवलंय मी आता, काय ते बी पाणी भरलंय सगळं. तर कसं झालंय सांगा मला, खालच्या साईडने काय राहिलंय, एक एक फूट राहिलंय बरं का बांधायचं, पण आता त्याला नंतर बांधू आता आपण. कमी पडलं का नाहीच, हिरवं शेडणं कमी पडलं ना, पण बघू आता कागद आतमधून घातल्यानंतर परत आपण एकदा खाली त्याला पट्टी काढून बांधणार आहेत त्याला, असं काय नाही. काल दिवसभर आपलं काम चाललं होतं, दाजी काय गाळच नव्हता, शेवट पूर्ण केलं मी. आता दरवाजा राहिले अजून बांधायचं, पण बाकीचं तर पूर्ण केलं.
मागून दाखवतो ना इकडून, मागून कागद टाकलाय ना आम्ही, कागद टाकलाय मी. बघा वातावरण कसलं आहे, जाम कसं झालंय का वातावरण आहे का. मागून अजून हिरवं शेडनर बांधायचं राहिलंय, पूर्ण नाही नाही पाच फुटच दिलं त्यांनी, ओढून बांधायचं राहिले खाली अजून ती. हे काय आजच मला ते आता शेरू काय शेडनर आपलं उरलंय बरं का, ते म्हणलं खालून आपली पट्टी काढून टाकून द्यावं, बांधून टाकावं आहे का नाही. त्याला खिळं नाही तर आपल्याकडं, खिळं ठोकायला खाली लागतात ना. वारं सुटले आज, जास्त वारं सुटले. पसा हो का कसं झालंय, पाणी मारलंय बरं का, पाणी आता दोन चार दिवस मारावं लागणार आहे. कागद टाकल्यामुळं वारं नाही लागत आतमध्ये. हे काय हे एवढं हिरवं शेण आपलं उरलंय, आता त्याची पट्टी काढून आपल्याला कागद होता बरं का, पण सगळा सिमेंटच आहे भरलेला सगळा टोटल काळा कागद आहे. आता कसं आहे आपल्याला इथं व्हिडिओ काढायचं म्हणलं नंतर म्हणलं काळा कागद नको टाकायला, उजेड दिसणार नाही ना. पण कसं झालंय भावानं बहिण, भारी झालंय का आता. दोन रूम एवढं झालंय, दोन रूम एवढं कसं काय आज आरामात राहीन का नाही रे भावानं बहिण, मस्त पैकी. हां आपला बिछाना सगळं सगळं राहीन इथं आहे का नाही. हम्म? लावून घेतो मी. दाजीची गुंफा कसं काय झाली भावानं बहीण मग? हां दाजीची गुंफा आहे ही, काय सफर आपल्याला काढून टाकायचं नाही ठेवायचं ती. काय ते सारी अडचणच झालेली आहे चोकाट्याचं बे वाटतं ना लय लेकरं बाळ हो, त्याच्यामुळं आहे ना नको वाटतंय ती सफार. परत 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 वारच लय सुटलंय राव आज. आता जायचंय पोरींला, अजून टाईम आहे लय बरं का पोरींला आणायला, आणायला लय टाईम आहे. पण चला म्हणलं कसं आहे, काल दाजीला काय जुळलं नाही दिवसभर, म्हणजे व्हिडिओ काढायला सकाळी एक टाकला आणि म्हणलं मग आपलं कसं आहे टाकावं आता व्हिडिओ. तसं आता बघू, राहिलेलं काम करायचं आहे मला, ते पट्ट्या काढून आपल्या खालून टाकून द्यायच्यात. तसं वासड नाही येणार अजिबात, मोठा पाऊस आला तरी ती हिरवे शेडनरला म्हणजे आतमध्ये पाणी नाही येणार असं मला वाटतंय. बघू एखादा मोठ्या पावसात कळलं ना आपल्याला का पाणी येतंय का नाही का. जर नाही आलं तर कशाला कागद टाकायचा हां, आणि जर आला पाऊस तर टाकला चौकडून कागद, मग काय. तर बघू भावानं बहिणं, बसलो आता निवांत, अजून काय याची नाही काहीच नाही याच्यात अजून. सकाळी आल्यावर पुरी करत्यान काय आहे भावानं बहिण, आता पोरी यायची वाट बघतोय. पोरी आल्या म्हणजे म्हणते चला पापा जेवाया, आहे का नाही. आता आपलं तर काय भावानं बहीण तिकडं जायची काय हिंमत नाही आपल्याला इकडं, खरं सांगायची गोष्ट. काय आता आपलं तयार झालं आणि कशाला जायचं तिकडं, तयार झालं नाही कशाला जायचं तिकडं. आपलं कपडे अडकवायला हे ते करायचं सगळं काय ओके. दाजी खुश आहे भावानं बहिण तयार केलं दाजी. मग स्वतःच झालं ना, काय म्हणायचं भावानं बहीण तुम्हाला हां, बोलायची ताकद आहे का काय आहे का काय आहे? सगळं ओके झालं, पिशीची ओके झाली, गोठून एकदम मस्त बी घेतलंय दरवाजाला. आता हिरवं शेडणं आज लावतो, राहिलेलं काम करतो. हाय आज घरी तर काय भावानं बहिणी, गेलो उद्या जर कामाला आलं काम तर गेलो, मग परत व्हायचं बी नाही, सवड नाही मिळायची. चला मग बाय बाय सगळ्यांना.